गुड मॉर्निंग मित्रांनो.
तर गुड मॉर्निंग गाईज, आम्ही आज चाललेलो आहे आमच्या पिल्लूसाठी कपडे घ्यायला दिवाळीचे. पिल्लूला झोप आली, मावशीकडे जरा ठेवलेलं आहे.
धड़कन है तू ही, मेरा जीवन है तू ही.
पटकन जातो, पटकन येतो, उठायच्या आत नाही का?
एक तासाच्या आत म्हणजे आमच्याकडे एक तासच टाइम आहे.
पटकन जातो.
तर हे लग्न झाल्यानंतर पोरं झाल्यानंतर असाच असायचा विषय.
तिची शॉपिंग करतो.
तर बाळाला कपडे घ्यायचे, तुला घ्यायचे का नाही घ्यायचे का? जाऊ दे, चालते, काय अडचण नाही.
नाही घ्यायचे, चला पटकन पटपट उठायचं.
तू घेच आता, दाखव तुला मी.
नाही घ्यायचे. आवडलं तर बघू एखादा, आवडलं तर बघू.
चाललंय अजून घरातलं सामान घ्यायचंय, मंदिर एक घ्यायचंय, अजून काय घ्यायचंय?
सगळंच घ्यायचंय मंदिरातलं सगळं सामान नवीन नवीन. दिवाळीचं लक्ष्मी भारी खतरा खतरा करायचे, खतरा खतरा.
खतरा. होय, कपडे द्यायला लाव घरून तेवढे.
हा चलो
चलो चलो, आमरे आपले RDX घेऊन चाललेले भाई.
पॉइंट पॉइंट लगेच मारायला येतात राव.
टू व्हीलर.
चला
कुठे वायाचे विचार काय करायचे?
वाळे वाळे करायचे वाळे.
काय घेते? होय,
लक्ष्मी छोटी चांदी.
लक्ष्मीपूजनला आम्ही लक्ष्मी घेतो छोटीशी.
7150.
ओके, घ्यायची का? दुसरं काय घ्यायचं? मूर्ती झालेली फायनल. कुठली घेतली दाखव ना.
2 मिनिटं.
बिल चालू आहे का? अजून काय घ्यायचं? सोनं पिणं
राहुल ढवळे. मिडल नाव लहू ढवळे. राहिलं कुठे?
जमीन.
नंबर सांगा ना.
तर मित्रांनो, मी पोरीसाठी काय घेतलं? वाळ्या घेतलेल्या आहेत. हा,
राहुल ढवळे. Mobile number 88.
काय झालं तुला फुगाय?
काय नाही.
ही मंदाडे करतो तू, येत नको जाऊ मग माझ्या संग. काय हो,
कळतं का नाही काय पण किती खर्च असतो, लिमिट असतो काहीतरी.
किती म्हणजे काय घेतले मी असं?
हा काय घेतलंय?
तोंड वाचून बसायचं इथं. नको नको, अरे मी घेतोय तर नको नको, मग कशाला जायचं, कशाला बाहेर?
पण जिथं करावं तिथं करावं ना खर्च. फालतूगिरी किती किती चालू आहे हे.
मग काय आणले? कपडेच आणलेत ना, एक ड्रेस घेतलाय तिला.
हा पण तो एक ड्रेस घेतलाय हाय माहिती, पण आता ती
मला सांगा मित्रांनो, मी ड्रेस घेतलाय दिवाळीला, पोरीला ड्रेस नाही घ्यायचा का?
हा बट तो ड्रेस ती 5 मिनिटं घालणार आहे. बरं आता तिचं वय पण नाही ना घालायचं तसे ड्रेस घालायला.
म्हणजे
5-10 मिनिटं घालाल तिला. कम्फर्टेबल ड्रेस घ्यायचे का असले ड्रेस घ्यायचे?
घेतला ना कम्फर्टेबल पण घेतला नाही.
हा, 10 मिनिटं नाही घालणार ड्रेस त्याला.
मला ड्रेस एवढा आवडला ना, काय सांगू तुम्हाला, लय आवडला मला ड्रेस भाई.
2000 रुपये घालवायचे, 2500 रुपये घालवायचे.
नातखोळा ड्रेस आहे.
5 मिनिटं नाही घालणार ती.
ड्रेस क्वालिटी भाऊ. पोरगी कोणाची?
कॉलेज.
माझी. माझा एक ड्रेस कॅन्सल करतो मी.
घेतले तीन तीन, कधी कॅन्सल करणार आहेत? मला विचारलं का? मला एखादा तर हा मी घेते 500-600 रुपयाचं आपलं साधं.
तुझाच कॅन्सल केलाय खरं तर.
तुम्हाला लागतात दोन दोन तीन तीन.
तो पण कॅन्सल केलाय मी. हे जर बजेट टाकलं इकडं.
2-2, 3-3 हजाराचे ड्रेस घ्यायचे.
बाई, 2-2, 3-3 हजाराचा विचार नाही करत आपण, डायरेक्ट बाई नत करून टाकते. हा, नत करते काय? मंदिर आणलेलं मित्रांनो, मंदिर दाखवतो तुम्हाला, थांबा.
मला ह्याला पैसे गेलेले काय वाटलं नाही, पण ड्रेस वगैरेला काय खर्च करायची गरज आहे का? तर तुम्हाला दाखवतो काय.
कुठं लावायचं कोणी?
ह्या गोष्टीला पैसे खर्च केले त्याला काय वाटत नाही, ते गरजेची आहे गोष्ट आणि का आयुष्यभर म्हणजे किती पण दिवस आपण वापरू शकतो, तर त्याला पैसे खर्च करण्यासाठी काय वाटत नाही. पण ड्रेस वगैरे बरं एवढ्या बारक्या आता ती घालू पण नाही शकत ना, एवढे मोठे वगैरे ड्रेस असले जे टोचतात वगैरे तसले ड्रेस, त्याला 3-3 हजार रुपये घालवतात.
कस काय भाऊ मंदिर कसं काय? हा, नात करायचं नाही, डायरेक्ट 6 कोटीचं मंदिर घेतलंय, डायरेक्ट 6 कोटी.
बघा कसलं भारी मंदिर आहे. मला ते एवढं आवडलेलं आहे, लय म्हणजे लय आवडलेलं आहे. सगळ्यात भारी गोष्ट आहे.
माझ्या चॉईसने आणले डायरेक्ट.
आम्हाला तर विचारणं बंदच केलेलं आहे, डायरेक्ट घरी येऊनच गोष्टी काढतात. बाकीचा कागद मी अगोदरच काढून ठेवला होता. एक एवढी एक्साइटमेंट होती, पटकन दिवशी कागद काढला होता आल्याला.
आता हे सेटिंग पूर्व पश्चिम कुठे आहे?
इकडे ह्या साईडला, ह्या ह्या
हम्म? इथं सेट करू मला वाटतं.
इथं. करा मेहनत करा, कष्ट करा, जिम लावायची गरज नाहीये. तर गाईज बघू शकता कसलं भारी मंदिर आणलेलं आहे यांनी, लय भारी आहे, एवढं आवडलेलं आहे.
इकडे त्याची देवपूजा करा म्हणजे बरं होईल.
होय करतो आम्ही करतो
त्यासाठी देव पण आणले ते सेपरेट. सगळंच नवीन आणले आपण, सेटअपच नवीन आणला आता.
सगळं.
त्या तुम्हाला दाखवतो बस. काय काय काय
आपण पटपट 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 पटपट.
फाट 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 फाटपटे समय आणली. एकच दिली का त्याने?
ह्या दोन समय आणलेले आहेत. अजून काय आणलेलं?
ताट आणलेले सगळे, तरी पण ह्यांना डबल डबल पाहिजे.
डबल नाही, एक दुकानात लागते मंद.
अजून काय आणलं?
काढ पटापट काढ. अरे वा वा वा, सगळे पितळे आणलेत आम्ही. आता सगळ्यांचा दही दूध घालून
रोज अभिषेक घालून पूजा करायची.
नाही, आज करायचं असतं का आपण आज स्थापना म्हणजे आज आपल्या घरात होते ना, मग आज केलं पाहिजे, आहे का नाही? व्यवस्थित ताट वगैरे सगळं पितळे आणलंय. अजून काय राहिलं? कलश पण आणलेला आहे. आणि ह्या माकडाला देवपूजा शिकवली तर ते माकड शिकल, नाही तर हे माकडाला शिकवलं ते माकड काय शिकणार आहे? असं काय आहे? नाद करते काय, यावंच लागतंय. हा, कुठे? पुण्याला.
आता शूटसाठी सारखंच लागणार आहे हे, त्याच्यामुळे मग तिला आणलेले. ह्याच्यात लाईट लागते काय?
हा, हे पाणी पाणी ठेवायचं, त्यात वर ठेवले की लाईट लागते ऑटोमॅटिक. ओके, पण ते आणलेले आहेत.
हा.
तर कसं काय मित्रांनो, तुमची दिवाळी कशी आहे? आमची तर फुल शॉपिंग झालेली आहे. हे काय, हे मंदिर घेतलेलं भाऊ, एवढं मोठं मंदिर घेतले घरात. हा, हे नवीन एक बायको आणली, हे जुने रिप्लेस करून. आणि अजून एक सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आमच्या घरात दिवाळीला पहिली लक्ष्मी, पहिल्या लक्ष्मीसोबत आम्ही दिवाळी करणार या. आणि हे पण आणले, काय आणले दाखवा बरं.
तर आम्ही बेबीसाठी आमच्या चांदीची शॉपिंग केलेली आहे तिच्यासाठी.
यो कसं आहे, क्वालिटी का नाही? मला तर आवडलं बाई.
छुम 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 वाजणार आता पायात तिच्या.
आता नुसतं ढंगांग टकांग पाय हलविते तिला लय.
एवढे म्हणजे होते तिच्याकडे, पण ती नाही का टोचणारे वगैरे होते आणि ते असं होतं की एवढी चिडचिड करायची तिला घातलं की सगळ्याच गोष्टी.
पण ते लोकांनी दिलेलं होतं, म्हणजे आलेले होते गिफ्ट, ते मी स्वतः माझ्या पैशाने घेतलेले, कळलं का?
हा हा, हे त्यांनी घेतलेलं.
बापने गेली आहे, बापने. और एक दिखाव.
आणि उद्या लक्ष्मीपूजन आहे, त्याच्यासाठी ही लक्ष्मी पण घेतलेली आहे, चांदीची लक्ष्मी.
मस्त आहे का? आवडली का सांगा, नीट दाखवा. हो, क्वालिटी. तर असं आम्ही एवढी एवढी शॉपिंग केलेली, एवढी एवढी शॉपिंग आमची झालेली आहे आणि पैसे खर्च झालेले आहेत.
फुल.
आता ह्यांच्या घरून पैसे येताना घेऊन यायचे दिवाळीनंतर, आहे का नाही?
आम्ही नव्हतं करायला सांगितलं मला घरून करायला,
हां, काय काय
आम्ही नाही करायला सांगितलं शॉपिंग.
काय नाही करा सांगितलं. होय. तर मित्रांनो, माझ्या बाब्यासाठी मी ड्रेस आणलेला आहे, माझ्या पोरीसाठी, रिवासाठी. म्हणजे ही मी नाव ठेवले रिवा, अजून मी ठेवलेलं नाही.
हो, मी ठेवतेच आहे.
त्यांचे मी माझं ठेवीन, काय ठेवायचं ते बाई. तर दाखव ड्रेस कसा आहे. तर तुम्हाला आवडला का बघा, सांगा बरं. मला तर लय आवडलं.
हे एक आणलेलं आहे.
हा एक ड्रेस आहे, तो आज घालायचा आणि उद्याचा ड्रेस दाखव दिवाळीचा दुसरा दुसरा. ह्यो आपला फेवरेट ड्रेस आहे भाऊ. क्वालिटी दिसणार आहे भाऊ. नाद खुळा, नाद करायचं नाही भाई. म्हणलं मला एवढा ड्रेस आवडला, हे माकडा चाललं नको घेऊन, अन 2 महिनेच राहतो ना, ह्यावर राहतो आणि त्यावर राहतो. अरे बापाला किंमत नसती पैशाची, कळलं का तुला? ध्यानात ठेव. बूट पण भेटलेला आहे आणि त्यात काय काय भेटले, बेल्ट भेटलेला आहे. मला सांगा बरं माझ्या पुरे किती भारी दिसन याच्यामध्ये, कशी क्वालिटी दिसन बरं. हां काय बाय अजून
तेव्हाच एक नवीन ड्रेस आणलेला आहे, तो घातला होता. असाच ड्रेस आहे तो. अशी चिरकाय लागली ड्रेस घातल्यावर, 5 मिनिटच घातला होता. आणि हे ड्रेस आता ह्यांनी घेतलेला आहे. हा ड्रेस किती दिवस घालणार आहे ती? अजून 2-3 महिने बसेल. बरं त्याच्यात ती 5 मिनिटं पण
बघू दिवाळीला. दिवाळीला तुम्हाला याच्यावर फोटो येतील, खतरनाकमध्ये फोटो येतील. तर एवढी मित्रांनो शॉपिंग झालेली आहे भाऊ आपली, लय पैसे गेलेले आहेत. आता मी दुकानावर जातो, <laughs> आपली फाटलेली आहे. आणि जर ती शिवायची असेल तर दुकानावर जावं लागेल, कष्ट करावं लागेल आणि घरी यावं लागेल. मग आता मला काय टाईम नाही भाऊ, आता मी चाललेलो आहे दुकानावर, काम करतो जरा थोडंफार. आणि हे आणलंय तोरण. कसं आहे तोरण?
हे घराला लावायसाठी आणलेले ते सारे.
हे डिझाईन हे तुझ्या डोक्याला लाव मस्तपैकी.
सगळा सेटअप नवीन आणलेला आहे.
पहिली दिवाळी भाऊ आपली पहिली, समजी घ्या. आणि माझ्यासाठी ही पहिली खुशीची दिवाळी आहे. आजपर्यंत मी जेवढा खुश नव्हतो तो ह्या दिवाळीला खुश आहे भाई. खरं सांगतो, कधी आत्तापर्यंत एवढी मला खुशी नाही आली.
सगळं आणलेलं आहे सगळं.
म्हणजे लग्नाच्या आधी पण मी नाही का दिवाळी आता केलीच आहे, तुम्हाला तर माहिती आहे, सगळे पोरं दिवाळी करतात, पण एवढी खुशी नाही आली. आज माझ्या बबे संग मी दिवाळी करतोय आणि सांगू शकत नाही, लय खुशी होती भाऊ, विषयच नाही. त्यामुळे किती पण होते खर्च, आपलेच हे खर्च. हा नाद करते का, यावंच लागते बाई. लावते आता. हां चल लावून घे. येतंय का नीट काढतो?
जिंदगीत एक काम करायचं जरा. अगं ते तसं नाही लावत, पहिले माझ्या पाय पडतात. होय? पहिले माझ्या पाय पडतात मग लावते ग. थांबे चौकशी मी लावतोय, थांब. म्हणजे पहिल्या पट्टीला जुळून घे पहिलं, कुठं लावायचं, मधोमध लावायचं ना. हं.
आता चिटकू नको, डायरेक्ट काढ पहिलं, मग फिट कर. वर धर, वर धर, वर धर. नीट मध्ये आलं बाय, कांटाच फोडीन बघ. चुकलं की कांटा रट्टच असते आपल्या. नीट लाव की तिथं फुगा आला बघ.
कुठे?
तिथं बघ. हां, प्रेस कर हाताने जास्त. हे आलं.
तर गाईज, आम्ही काय
अभ्यंग स्नान.
अभ्यंग अभ्यंग स्नान म्हणजे आम्ही काही जीवनात असलं केलं नाही, पण या पोरीसाठी करावं लागतंय अभ्यंग स्नान.
स्नान.
कळलं काय? हे तुम्हाला दाखवतो कसं काय. इथं सगळं असं नियोजन केलेलं आहे सगळं. पंत्या बिंत्या अभ्यंगन स्नान, हे स्नान करायचं हिला, ह्याच्या टपक्यात बसवायचं हिला.
एवढं लगेच.
रहा तू हसत रहा,
इकडे बघ हा.
आयुष्य मिळ.
ओके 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 बाबा, ओके बाबा.
महलों की रानी है, सुंदर सयानी है, वो खानदानी है, जाने दिल।
The next morning.
बाबो दमलो बाबा. सामान आणू किती सामान आणले बाजारात, सगळं आणावं लागतंय. तुझं काय आहे घरी बसून?
होय, आम्ही आता जात नाही, ह्याच्या आधी गेलो नाही काय कधी?
होय. आणि मी, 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 मी.
नाही.
फळं आणली, पानं आणली. अरे गोळा करता करता जीव जातोय का त्या बाजारात. सोपं नव्हे काम आहे.
कालच एकदा आलते, मला डोकं दुखायला.
आता कसं वाटलं? हा केलं का नाही? आवरलं अजून निसता एवढा हारच लावून ठेवलाय.
सगळं करायचंय.
अजून काय केलं? कर की मग पटा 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 पटा.
तुम्ही यायची वाट बघत होते. ते काय अगं भैया,
अगं भैया,
दुसरं आणायला लावलं होतं.
ही रांगोळी काढिंग हे कसं आहे? ओके का? चांगलं आहे का? दाखव. निघलं त्याचं बार. कुठल्या शाळेत होती काय माहिती. कुठल्या शाळेत होती का तू?
शाळेतच गेले नाही.
<laughs> इकार चोट. तर मित्रांनो, हॅपी दिवाळी तुम्हाला. आणि माझ्याकडनं बी हॅपी दिवाळी. हारबीर आणलेलं आहे. आता इथं सगळं सजवायचं चालू आहे आमचं. आणि आमचा बाब्या काय करतोय? झोपला बाब्या आमचा, झोपला. इथं यांचं चालू आहे. हा
ओम आणायला लावलं.
ओम नाही भेटला, ओम गावाला गेलाय.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो.
<laughs> ओम भाई गाव को ना भाई. हा भाई, ते काय आहे?
हे काय आहे? कापूर होत ना त्याच्यात सगळं.
कापूर रे. होत का सगळं?
आणलंय का सगळं व्यवस्थित? काय राहिलं नाही ना?
हे बी होत त्याच्या.
करदुडा आणलाय का माझा करदुडा?
करदुडा आज नाही लागत.
कधी मग?
भाऊबीजेला लागतो.
चाहिए बे तुमको? हा.
ये चाहिए ये. हेच टाकायचं ना कापड?
हा, टाक व्यवस्थित जरा मनापासून. देवाचे पाय पडून टाका.
होय.
म्हणजे म्हणजे मी
देव घेतले. No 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 no.
हा देव उभा इथं तुझ्या पाठीशी, पाय पड चल.
No no. तुमच्या पाया पडू. तुम्ही देव का स्वतःला म्हणून घेता ह्याच मला कळत नाही. माणसं देवालाच देव मानतात हो. आणि दुसरे आई बापाला. दुसरं कोणी नसतंय देव फेव कोणी नाही.
मग इथून पुढे आई बापालाच देव म्हणून तिकडंच पैसे मागितला. कळलं ना?
हम्म. हे एवढंच बसतंय.
कळलं का? कळलं का आता?
हो.
मागणार ना? हो म्हण ना. हो हो.
हो.
हे मस्त आहे का नाही? सिल्वर प्लॅटिनम आहे ना? काय ते <laughs> हवेत आप्पा म्हणन तसं.
हो हो हो. कुठे? हे तर आता आपण नवीन पंचपाळामध्ये पंचपाळ पंचपाळ नवीन पंचपाळामध्ये
काय? हा. आम्ही बघा एवढे देव आणलेले आहेत. आता सगळे आपण काय करायचं?
अभिषेक घालून त्याची स्थापना करायची.
अभिषेक घालूया आणि स्नान घालून त्यांना विराजमान करूया आपल्या मंदिरामध्ये. म्हणजे कसं आहे, आता आम्हाला लय भारी वाटतंय, कारण मंदिर आल्यामुळे जरा एक पॉझिटिव्हिटी आहे का नाही? वाटते का नाही जरा फरक? काय घर असल्यासारखं वाटतंय.
घर घर असल्यासारखं. चला पहिले आपण
ह्या टुंगल्याचे पाय असल्यासारखे वाटते मला पाय.
गणपतीपासून सुरुवात करूया.
ओम नमः शिवाय. रिवा बेटा, मम्मा काय करती? काय करते मम्मा?
देवा हसते मम्माकडे बघून.
देवबाप्पा करती. आता आपण पण देवबाप्पा करायचा, करायचं का नाही? देवबाप्पा करायचा. चला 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 चला. काय करायचं? देवबाप्पा करायचा. उभू उभू. जय बाप्पा, जय बाप्पा म्हणा, जय बाप्पा. हो.
तर मस्तपैकी पूजा वगैरे करून झालेली आहे. कसं वाटतंय तुम्हाला मंदिर आमचं सांगा सगळ्यांनी.
टोंग बाया टोंग बाया टोंग. ए जाऊ का मी आता? गाडी बिडी धुवून आणतो जरा. हा.
हा, ठीक आहे, जावा. मी पण संध्याकाळचं सगळं आवरून वगैरे ठेवते मस्त.
जेवाय काय आज?
पुरणपोळी.
पुरणपोळी येते का तुला?
येते, सगळं येतं करता.
आली दिवाळी. काय आणायचं तुला?
4-5 साड्या, 2-4 ड्रेस, बस तेवढे.
एक आटम बॉम्ब आणतो ना, फोडतो तुझ्या टाळक्यात. फटाके आणायचे नाही?
आणायचे ना.
खरंच काय फोडणार का तू? काय
पाऊस आणि
फक्त पाऊस? अजून काय? काय
काय काय बोलते ती सांगते.
हं.
आ वा वा वा.
तिकडं बघ पडन ती.
आ वा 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 वा.
काय काय?
अय्यो.
अरे गई पण या पळतोय सगळ्या दिवाणवर निसतं. हा आणायचं तुला?
पाऊस आणि फुलझडी, फुलभाज्या.
अजून सतोळे बॉम्ब वाजवायचा आज.
ना.
तर मस्तपैकी शूट करू आपण संध्याकाळी. आणि आणि आपल्या बाळाला रिव्हील करू आज.
बॉम्ब वाजवायचा.
करायचं का नाही?
डुमको बैल डुमको डुमकोला माझं.
काय करायचं आज?
रिव्हील करायचं, छान छान दिवाळीचा ड्रेस घालायचा.
हसतंय ते.
नवीन नवीन.
हसतंय बघून.
नवीन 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 ड्रेस घालायचा.
तर मित्रांनो आज रिव्हील करायचं बेबीला आपल्या. चला धिंगा नाही आज भाई. नाथ खुळा नाथ खुळा बब्या.
अगो लय गुण.
काय चाललंय बघ यांचं?
अग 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 कश करत?
पहिली दिवाळी ती आपली लय खुश चालली आहे. होय, लग्नानंतरची पहिली दिवाळी आमची एकदम म्हणजे एकदम मस्त वाटते आणि सुख शांती सगळं आहे आमच्याकडे आता.
हा हा, आपण आपण खेळू खेळू. अगो अगो ओ अगो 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 अगो.
कसं? किती बोलतोय माझ्याकडे बघतोय की. आओ लय बोलायचं तिला आताच.
अंगो अंगो नुसतं थुका गुरु गुरु गुरु.
ओंग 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 ओंग. ही तयार होती आणि लेकराला घेऊन मी बसलोय. बघा अजून हिचा मेकअपच होतोय. अरे दिवाळी संपली पोरे, संपली दिवाळी. हा या पोरीचा मेकअप कोण करायचा? त्या बाब्याचा माझा मेकअप कोणी करायचा? माझं तर काय शर्ट घातलं निघालो मी. हा ह्यांचंच चालू नुसतं. अरे काय धंदा.
गम की ये रहना इसमें त्योहार मैं मना लूं.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
ओ पप्पा, हॅपी दिवाळी ओ पप्पा.
काय गं बाब्या? डमक्या डमक्या.
आता ती गप्प झाली जेव्हा कपडे काढले तेव्हा.
कपडे घ्यायला ओ पप्पा, ओ पप्पा, ओ पप्पा, कपडे घ्यायला ओ पप्पा. मन मन मन. ओ पप्पा, घ्या, कपडे घ्या ओ घ्या कपडे घ्या.
या, हॅपी दिवाळी. हो, करायची, चला की. नाही नाही, हाय आज पूजा करायची. हा, ये.
हळदी कुंकू दोन्ही लावा.
भैयाचं कसं सिस्टमॅटिक आहे सगळं. आपलं चालते कसं आहे हो, त्यांची मिस्टेक नाही व्हायला पाहिजे. हा.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. न खचित परा तुझ गौरी हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया.
माता की जय. जय बाप्पा जय.
तुळशीला पहिल्यांदा.
तुळशीला मला
जय.
नाक बॉक्स पूरा बॉक्स मध्ये दो कुछ एक अकेला.
हा.
हा भगवान. दिवाळी पप्पा गेले झाले.
<laughs>
तोला तोला नको नको, तोला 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 तोला.
नाही, थोडा दे. आकर ना. अरे.
जाईल.
तिच्या अंगावर सांडला.
काढ रे.
आमच्यात प्रसाद डायरेक्ट चारणं चालू आहे.
मला सांग, देव खाणार आहे का आता?
हा.
खाणार.
देव आहे आता सध्या.
आपण देव आहे.
काय
आपण ही भगवान आहे, आपण भगवान आहे.
अशा प्रकारे दिवाळी साजरी झालेली आहे आणि झाले का खुश?
खुश. फटाके फोडायचे आता.
फटाके फोडायचे.
हा.
मला फोड, गॅस काढ रे बाहेर ते.
और बड़ा फटाका लेके आओ, और बड़ा निकालो गैस सिलेंडर.
गॅस सिलेंडर बसवतो बसवतो, फाड दिसेल डायरेक्ट वर.
बाबा, इतना बड़ा लेके आओ, इतना बड़ा नहीं, इतना बड़ा लेके आओ, इतना नहीं, इतना बड़ा लेके आओ.
तेरे को शॉक क्यों लगा है भाई?
अभी हम शौक में है क्योंकि हमारा पहला दिवाली है, पहला.
ती म्हणत असेल पृथ्वीवर नाही का भाई, ये हो रहा क्या है पृथ्वी पे?
काय झालं?
इकडे धाडाम धुडूम धाडाम धुडूम हा.
स्पाइक करायचं आम्हाला.
स्पाईक सगळे केस निघून जातील मग स्पाईक.
काय?
अरे नशीब मी होतो म्हणून राहिलो.
नाही तर मग पप्पा गेले असते पळून.
वा.
कळते का तुला?
अरे त्या मम्मीने मी ड्रेस ऑर्डर केला, ते मिशून लावलाय ना घोडा, काय आलाच नाही, ड्रेसच आला नाही.
ते जाऊन दे, मी ते हे मागवलं, हेलिकॉप्टर वाला नाही का, ते मागवलं आणि व्हिडिओ मध्ये दाखवतो आलंय काय.
आत्ता जाऊन ड्रेस घेतलाय. काय आले?
दाखवतो, स्वप्नाने व्हिडिओ काढलाय त्याचं. जायकाला आलं तर काय आलंय काय माहिती.
काय ते? काय सोबत? पेट्रोल.
और तू फुलझड़ियों वाले त्योहारों जैसी चंदा भी दी. महलों की रानी है, सुंदर सयानी है, वो खानदानी है, जाने दिल. क्या.